जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शाहूवाडी येथे उपनिबंधक कार्यालयासाठी 1 कोटी 83 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या नव्याने बांधण्यात येणाऱ्या इमारतीचं भूमिपूजन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक करणसिंह गायकवाड सरकार, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेरावदादा पाटील पेरिडकर, कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती बाबा लाड, जिल्हा परिषद सदस्य शंकर पाटील, जिल्हा परिषद सदस्य पैलवान विजय बोरगे, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा मुद्रांक अधिकारी बाबासाहेब वाघमोडे, शाहूवाडी पन्हाळा प्रांताधिकारी समीर शिंगटे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता चंद्रकांत आयरेकर, उपअभियंता पूजा शेळके, शाहूवाडी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, शाहूवाडी नायब तहसीलदार गणेश लव्हे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.